अमर रहे अमर रहे वीर जवान रोहिदास अमर रहे या घोषात धारपुडी तालुका खटाव येथे वीर जवान रोहिदास फडतरे यांना शासकीय इतमात हजारो नागरिकांनी साश्रुपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप दिला. रोहिदास फडतरे यांच्या पार्थिवास मुलगा साहिल याच्या हस्ते भडाग्नी देत धार्मिक विधीनुसार शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी व हजारोंच्या उपस्थितीत हा अंत्यविधी पार पाडण्यात आलाय.